मैत्रिणींनो, विशेषतः स्त्रीचं सौंदर्य हे तिच्या त्वचेच्या कांती आणि पोत यावर अवलंबून असतं. दैनंदिन आहारातूनच आपल्याला सौंदर्य आणि आरोग्यात भर घालण्यास मदत होते, कारण आपल्या सौंदर्यवर्धनास उपकारक अशी प्रथिनं, खनिज, जीवनसत्व आपल्याला स्वयंपाकघरात असणारी फळं, भाज्या, मसाले, डाळी, फुलं, पानं, सुकामेवा या सर्वातून मिळत असतात. त्यांचा योग्य प्रकारे वापर केला तर त्वचेच्या आरोग्य आणि सौंदर्यवर्धनास पुष्टी मिळते. जर उन्हानं त्वचेवर राप चढला असेल तर सॅलडची पानं उकळून घ्या, त्याचं पाणी गाळून थंड करा आणि ते त्वचेवर लावा. किंवा जिथे जिथे त्वचा सनटॅन झाली असेल त्यावर काकडीच्या चकत्या कापून लावा.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही, केव्हाही, कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्यमंत्र या सदरात आपल्याला जर लावण्यमंत्र द्यायचा असेल तर 2545 22 22 या दूरध्वनी क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.